तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही बघताय यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Ganpatipule Vibe. तर मित्रांनो, आज आपण आलो आहोत निवेंडी येथील धबधब्याला, खास एक मजा म्हणून. तर मित्रांनो, रत्नागिरी तालुक्यातील वरची निवेंडी येथील निसर्गरम्य धबधबा सध्या पर्यटकांचे प्रमुख आकर्षण ठरत आहे. गणपतीपुळे येथे दर्शनासाठी आलेले हजारो पर्यटक या धबधब्याला आवर्जून भेट देतात, पाण्याखाली मनसोक्त आंघोळ करतात आणि आनंद लुटताना दिसून येत आहे. गेल्या काही दिवसात या धबधब्यावर पर्यटकांची मोठ्या प्रमाणात गर्दी वाढली आहे. निसर्गाच्या सानिध्यातील हा धबधबा हिरवळ आणि शांतता यामुळे पर्यटकांच्या मनाचा ठाव घेत आहे. मित्रांनो, अनेक पर्यटक येथे येऊन आपल्या कुटुंबासोबत वेळ घालवत आहेत आणि धबधब्याचे सौंदर्य अनुभवताना समाधानी होत आहेत. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून ग्रामस्थ, स्थानिक प्रशासन आणि पोलीस यंत्रणा देखील सजग आणि तत्पर आहेत. मित्रांनो, कोणतेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी वरची निवेंडी ग्रामपंचायत आणि गणपतीपुळे पोलीस दूरक्षेत्राचे कर्मचारी सातत्याने इथे गस्त घालतात. पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक त्या उपाययोजनासुद्धा करण्यात आल्या आहेत. मित्रांनो, पाहू शकता, मी सुद्धा माझ्या मित्रांसोबत गेलो होतो फिरायला तिथेच आणि खूप छान मजा घेतली. मला सुद्धा पाण्यात असं खेळायचा मोह आवरला नाही. मस्त बसलो निवांतपैकी आणि भिजलो मनसोक्त. अनेक वर्षानंतर मला असा हा पावसाळ्यामध्ये भिजण्याचा योग मिळाला. एकदम खूप भारी वाटत होतं मित्रांनो. अतिशय सुंदर असं ठिकाण आहे, तुम्ही नक्कीच भेट द्या या ठिकाणी. मित्रांनो, इथे येणाऱ्या पर्यटकांकडून नेहमीच विचारले जाते की सर, इकडे पाहण्यासाठी काय आहे? त्यावेळी गावकरी अभिमानाने सांगतात, आमच्या निवेंडी गावात असाच एक सुंदर निसर्गरम्य धबधबा आहे जो आता सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. तर भावांनो, या धबधब्यामुळे निवेंडी गाव पर्यटन नकाशावर अधोरेखित होत असून स्थानिक पर्यटनास चालना मिळत आहे. नैसर्गिक सौंदर्याचा मनमुराद आनंद घ्यायचा असेल तर निवेंडीचा धबधबा हे ठिकाण नक्कीच एक उत्तम ठिकाण आहे. जर तुम्ही गणपतीपुळ्यात आलात, इथून अगदी 2 ते 2.5 किलोमीटर अंतरावर असं हे सुंदर ठिकाण आहे. मित्रांनो, तुम्ही इथेही काही क्षण आनंदाचे आणि ह्या पावसाळ्याचा आनंद घेऊ शकता. मित्रांनो, Ganpatipule Vibe ह्या नावाने फेसबुक आणि इंस्टाग्राम आणि यूट्यूब ह्या तिन्ही ठिकाणी मी व्हिडिओ अपलोड करत असतो.
तर मित्रांनो, माझे व्हिडिओ आपण असेच पाहत राहा. पुढीलही नवनवीन व्हिडिओ येत राहतील. तोपर्यंत लाईक, कॉमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा मित्रांनो. तुमच्या प्रतिक्रिया अवश्य कळवा. धन्यवाद.